नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील प्रचंड गाजलेली मालिकांपैकी एक म्हणजेच आई कुठे काय करते. मालिकेने 5 वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. मालिकेतील कलाकारांनी आपापल्या पात्र उत्तमरित्या निभावले आहेत. कलाकारांना अधिक ओळख मिळाली आहे. 30 नोव्हेंबरला मालिकेचा शेवट होणार आहे. मालिकेतील कलाकार आपल्या भावना व्यक्त करत आहेत. मालिकेतील यश म्हणजेच अभिषेक देशमुख याने सोशल मीडियावर भली मोठी भावुक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्याने लिहिले आहे, गुड बाय यश अरुंधती देशमुख, शेवटचे दिवस 2019 ते 2024, 1491 भाग पॅकअप. 5 वर्षापासून सोबत असलेले कुणीच तरी आता दिसणार नाही. यातले घालमेल, निघताना भेटीगाठी, आठवणी, अस्वस्थ वाटत होतं. प्रत्येक खोलीत जाऊन आलो. पहिल्यांदा पायऱ्या सावकाश उतरलो. बंगल्याकडे पाठ करून निघावंसं वाटत नव्हतं. मालिका सुरू झाली, कधीतरी संपणारच, यात एवढं काय. आशीर्वाद, ऊर्जा देणारे होते. आईच्या भोवती फिरणारा यश वर्तुळ अखेर पूर्ण झालं, कारण आई मुलामुलीचं नातं वैश्विक असतं. पुढे त्याने प्रोजेक्ट हेड, लेखिका आणि सर्व टीमचा आभार मानले आहे. सर्वात मोठा आभार त्याने स्टार प्रवाह वाहिनीचा मानला आहे. या सगळ्यात अभिषेक देशमुख याने पोस्टवर इतर कलाकार, चाहत्यांना भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला यश म्हणजेच अभिनेता अभिषेक देशमुख आवडतो का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.